नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय यामध्ये बघा विविध पदांसाठी मेगा भरती जाहिरात निघालेली आहे. आता बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिपाई या पदासंबंधी संपूर्ण माहिती जाणून घेऊया की यासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम, निवड प्रक्रिया कशा प्रकारे राहणार आहे. ही माहिती बघण्या अगोदर बघा तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बघा अशाच नवनवीन भरतीच्या अपडेटबद्दल सर्वप्रथम तुम्हाला माहिती मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मुंबई उच्च न्यायालय यामध्ये जर बघितलं तर बघा पिऊन, त्यासोबतच बघा क्लर्क, स्टेनोग्राफर आणि बघा स्टाफ कम ड्रायव्हर म्हणजेच की वाहन चालक या पदांसाठी जर बघितलं तर मेगा भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि या संपूर्ण जाहिरातीची पी डी एफ आहे मी माझ्या Telegram तुम्हाला दिलेली आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपलं Telegram channel join केलेलं नसेल तर बघा Telegram चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊन संपूर्ण भरतीच्या अपडेटबद्दल माहिती बघू शकता. आता बघा शिपाई या पदासाठी जर बघितलं सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. सर्वात अगोदर बघा तुम्हाला इथं पदाचे नाव देण्यात आलेलं आहे, जे की बघा शिपाई, हमाल, फराश. यापैकी जर बघितलं तर बघा आस्थापना जे की बघा उच्च न्यायालय मुंबई, नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ हे जे तीन आस्थापना तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे. आता बघा एकूण रिक्त पदे, सध्या स्थितीत रिक्त असलेली पदे, पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदे याबद्दलची माहिती तुम्हाला इथे दिसून जाणार. आता बघा तुम्ही इथे बघू शकता की उच्च न्यायालय मुंबई यामध्ये बघा पाचशे सत्तर जागा, नागपूर खंडपीठ यामध्ये बघा एकशे पंधरा जागा आणि औरंगाबाद खंडपीठमध्ये दोनशे दोन जागा आणि दिव्यांगासाठी आरक्षण पदे जे की बघा चार टक्के आहे, तेवीस पाच आठ अशा प्रकारे जर बघितलं तर ही आरक्षण पदे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. आता बघा उच्च न्यायालय मुंबई यासाठी जर बघितलं निवड यादी पाचशे सत्तेचाळीस उमेदवारांची लागणार आहे आणि प्रतीक्षा यादी जर बघितलं तर एकशे सदतीस उमेदवारांची आणि नागपूर खंडपीठसाठी जर बघितलं निवड यादी एकशे दहा विद्यार्थ्यांची आणि प्रतीक्षा यादी जर बघितलं अठ्ठावीस विद्यार्थ्यांची, औरंगाबाद खंडपीठसाठी जर बघितलं निवड यादी एकशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांची आणि प्रतीक्षा यादी अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची लावण्यात येणार आहे. आता बघा नियमाप्रमाणे जर बघितलं तर या पदासाठी तुम्हाला वेतन श्रेणी किती दिल्या जाणार आहे तर बघा एस तीन नुसार जर बघितलं सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे एवढी तुम्हाला वेतन श्रेणी जी आहे शिपाई या पदासाठी दिल्या जाणार आहे. आता बघा दिव्यांगासाठी राखीव असलेली पदे मुंबई उच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्त्वे तयार केल्यानंतर निकट भविष्यात भरण्यात येतील, त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे दिसून जाणार आहे. आता बघा पात्रता जर बघितली तर उमेदवार कमीत कमी सातवी पास असावा, म्हणजेच की बघा सातवी पास वरती जर बघितलं शिपाई या पदासाठी ही जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा वयोमर्यादा जर बघितली तर बघा खुला प्रवर्गासाठी अठरा वर्ष जे आहे किमान वयोमर्यादा आणि कमाल वयोमर्यादा बघा अडोतीस वर्षापर्यंत अर्ज करू शकाल. त्याच खाली जर आलो तर बघा महाराष्ट्र शासनाने निर्दिष्ट केलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग किंवा बघा विशेष मागास वर्गातील उमेदवारांसाठी जर बघितलं तर किमान वयोमर्यादा अठरा वर्ष, कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष त्याच खाली बघा विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन कर्मचारी, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जर बघितलं किमान वयोमर्यादा अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा जर बघितलं लागू नसणार आहे, तुम्हाला इथे दिसून जाणार आहे. आता बघा पात्र उमेदवारांकरिता जर बघितलं तर महत्त्वाच्या अटी तुम्हाला इथे देण्यात आलेल्या आहे, जे की बघा उमेदवार भारताचा नागरिक असावा आणि महाराष्ट्र राज्याचा अधिवासी डोमिसाईल असावा, म्हणजेच की उमेदवाराकडे महाराष्ट्र राज्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. त्याच खाली जर बघितलं तर बघा त्याचे चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी, तो करार करणे सक्षम असावा, म्हणजेच की बघा यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की त्याला नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आले नसावे किंवा बघा त्याला कोणत्याही न्यायालय, M P S C, U P S C किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकले नसावे किंवा अपात्र ठरवले नसावे, याबद्दलची इथं माहिती देण्यात आलेली आहे. किंवा बघा उमेदवारांवर कोणत्याही प्रकारचा फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवले नसावे किंवा त्यांच्या फौजदारी खटला प्रलंबित नसावा, याबद्दलची इथं माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा ऑनलाईन शुल्क भरण्याची जी प्रक्रिया यामध्ये देण्यात आलेली आहे की अर्जदाराने ऑनलाईन अर्ज करताना एक हजार परीक्षा शुल्क केवळ एस बी आय कलेक्ट या ऑनलाईन पेमेंट गेटवे सुविधेद्वारे भरणे आवश्यक आहे. बघा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे परीक्षा शुल्क आहे तुमचं एक हजार रुपये राहणार आहे आणि ते जे परीक्षा शुल्क आहे तुम्हाला एस बी आय कलेक्ट या ऑनलाईन प्रक्रियेद्वारेच भरावे लागणार आहे, यामध्ये क्लिअरली ते सांगण्यात आलेलं आहे. आता बघा उमेदवारांनी एस बी आय कलेक्टद्वारे कशा प्रकारे पेमेंट करू शकाल तर याबद्दलची माहिती तुम्हाला पी डी एफ मध्ये मिळून जाणार, ते तुम्ही इथं बघू शकता. आता बघा अर्ज करण्याची पद्धत जी आहे, अर्ज सादर करताना याच वेबसाईटवरील जर सूचनांचे काटेकोरपणे पालन करूनच अर्ज सादर करावा. म्हणजेच की बघा ही जी तुम्हाला वेबसाईट देण्यात आलेली आहे आणि यामध्ये बघा अर्ज करण्याची पद्धत बद्दल म्हणजे की संपूर्ण माहिती सांगण्यात आलेली आहे. ही जी आहे म्हणजेच की पीडीएफ तुम्ही सविस्तर वाचून घेसाल तेव्हा तुम्ही अर्जाला सुरुवात करा, कारण की बघा भरपूर विद्यार्थी जर बघितलं अर्ज करताना चुकी करतात आणि त्यामुळे त्यांचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होतो. तर बघा असं व्हायला नाही पाहिजे म्हणून तुम्हाला जर बघितलं तर यामध्ये जे जे महत्त्वाचे जे अर्ज करताना जे महत्त्वाचे पॉईंट देण्यात आलेले आहेत ते तुम्ही सविस्तर वाचून घेसाल. आता बघा पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज जे आहे ते या वेबसाईटवर द्वारे दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच एक दोन हजार सव्वीस पर्यंत सादर करणे आवश्यक आहे. म्हणजेच की बघा ऑनलाईन अर्जाची लिंक जर बघितली आपण तर पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उघडेल आणि दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी पाच वाजता बंद होईल. म्हणजेच की बघा पंधरा डिसेंबर पासून जर बघितलं तुमची अर्जाला सुरुवात होणार आहे, सकाळी अकरा वाजेपासून तुम्ही अर्जाला सुरुवात करू शकाल. आणि बघा उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करतावेळी जर बघितलं तर पासपोर्ट साईजचा फोटो कोणत्या म्हणजेच की फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे याबद्दलची इथं माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही इथं सविस्तर वाचून घेसाल. त्याच खाली जर आलो तर बघा यामध्ये आणखी काय काय महत्त्वाचे पॉईंट देण्यात आलेले आहेत ते आपण जाणून घेऊया. तर बघा निवड प्रक्रियाबद्दल जर माहिती बघितली तर बघा पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल, जे की बघा परीक्षेचा प्रकार जर बघितला लेखी परीक्षा राहणार आहे तीस गुणांची. आता बघा लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ नानाविध निवडीचे प्रश्न असतील, म्हणजेच की बघा objective type multiple choice question असणार आहेत. आता बघा लेखी परीक्षा जी तीस गुणांची राहणार आहे आणि बघा उत्तीर्ण किमान गुण जर बघितले तर पंधरा गुण घेणे आवश्यक आहे जर तुम्हाला जर का ही परीक्षा उत्तीर्ण करायची असेल.
तर यासाठी तुम्हाला पंधरा गुण घेणे आवश्यक राहणार आहेत. शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता जर बघितली दहा गुणांची आणि मुलाखत जर बघितली दहा गुणांची असणार आहे. तर बघा टीपमध्ये काय देण्यात आलेलं आहे की लेखी परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता या परीक्षेत बोलवण्यात येणार नाही. आता बघा, लेखी परीक्षेत जर का तुम्ही नापास झाले तर बघा तुम्हाला शारीरिक क्षमता आणि तोंडी मुलाखतीसाठी जर बोलवण्यात येणार नाही आहे. त्याच खाली जर आलो तर बघा, ज्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलवण्यात येईल त्यांनी बघा खालील कागदपत्रांच्या प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणावे. जे की बघा मुलाखतीच्या वेळी तुम्हाला हे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे तुम्ही इथं बघू शकाल. आता बघा, उमेदवारांकरिता इतर महत्त्वाच्या सूचना जे की तुम्ही इथं बघू शकता की कोणकोणत्या महत्त्वाच्या सूचना आहे तुम्ही म्हणजे की पीडीएफ मधून वाचून घेसाल. आणखी बघा यामध्ये काय काय महत्त्वाचे पॉईंट देण्यात आलेले आहे तर आपण त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर बघा यामध्ये जर बघितलं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मार्गदर्शक सूचनाबद्दल इथं माहिती देण्यात आलेली आहे. बघा, शिपाई हमाल फराश पदासाठी इयत्ता सातवी मधील गुण नमूद करणे अनिवार्य असेल. शिपाई हमाल फराश पदासाठी जर बघितलं जर उमेदवार इयत्ता सातवीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि त्याच्याकडे इयत्ता सातवीचे गुणपत्रक नसेल व त्याच्याकडे पुढील उच्च अर्हता प्राप्त असेल, उदाहरणार्थ बघा आठवी, नववी, दहावी किंवा बारावी इत्यादी असेल तर त्याने ऑनलाईन अर्ज भरताना इयत्ता सातवीचे गुणपत्रक नाही असा पर्याय निवडून इयत्ता सातवीची माहिती जसे की बघा educational qualification school and year of passing detail of educational qualification मध्ये नमूद करावी. अशा प्रकरणांमध्ये जर बघितलं इयत्ता सातवीसाठी काल्पनिकरित्या एकूण शंभर पैकी पन्नास गुण प्राप्त म्हणजेच की बघा पन्नास टक्के अशी नोंद होईल. अशा उमेदवारांनी त्यांची उच्च शैक्षणिक पात्रता देखील भरणे अनिवार्य आहे, अन्यथा त्याचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकृत केला जाणार नाही. बघा तुमच्याकडे जर का सातवीचे गुणपत्रक नसेल आणि बघा तुम्हाला जर का तुमचे उच्च शिक्षण झालेलं असेल म्हणजे की बघा उदाहरणार्थ आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी हे जर का तुमचं शिक्षण झालेलं असेल तर बघा त्याची जे डिटेल्स आहे तुम्हाला भरावी लागणार आहे. आणि त्याच खाली जर बघितलं तर बघा जर उमेदवाराकडे इयत्ता सातवीच्या पुढील उच्च अर्हता नसेल व त्याच्याकडे इयत्ता सातवीचे गुणपत्रक नसेल तर त्याचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकृत केला जाणार नाही. बघा तुमचं जर का उच्च अर्हता म्हणजे की तुम्ही जर का आठवी, नववी, दहावी म्हणजे की उच्च शैक्षणिक जर घेतलं नसेल आणि तुमचं जर का सातवीचं जे मार्कशीट आहे तुमच्याकडे जर नसेल तर बघा तुमचा जो अर्ज आहे तो स्वीकृत केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. यामध्ये अशा प्रकारे जर बघितलं महत्त्वाचे पॉईंट जे तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. सविस्तर माहिती जी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. जर काही तुम्हाला आजच्या व्हिडिओ संदर्भात काही अडचण आढळली तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा मुंबई उच्च न्यायालय यामध्ये जर बघितलं शिपाई या पदाकरिता चांगली सुवर्ण संधी निघून आलेली आहे, म्हणून तुम्ही या सुवर्ण संधीचं सोनं करा. आणि या भरतीसाठी जेवढे काही स्टडी मटेरियल लागणार आहे मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि Telegram चॅनलवरती देणारच आहे, म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला आणि Telegram चॅनलला अवश्य जॉईन होऊन जा, जेणेकरून बघा या भरती संदर्भातील येणाऱ्या जेवढे काही महत्त्वाचे अपडेट आहे तुम्हाला मिळत राहतील. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.